तर नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करतोय. मशाल न्यूज पालघर लोकसभा, भिवंडी लोकसभा, महाराष्ट्रातील अनेक घटना तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. आपण आहोत बिलोशी गावातील किती मतदान झाले, कशा पद्धतीने मतदानाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय मंडप व्यवस्था, पहिल्यांदा मंडप टाकण्यात आलेले आहे खासदारच्या किंवा लोकशाहीच्या दृष्टिकोनातून. पहिल्यांदा लोकसभेला मंडप या ठिकाणी पाहायला मिळतोय का, का या अगोदर मंडप टाकले होते, बिसलेरीचं पाणी होतं का? तर नमस्कार, या ठिकाणी मतदार आमच्या समेत जोडले. अं, या ठिकाणी मनोज आमचे मित्र आहेत आणि खास मतदानासाठी आलेले आहेत. अं, मनोज, काय म्हणाल, कशा पद्धतीने आयोजन केलं या ठिकाणी, अं, मतदानाची व्यवस्था कशी वाटते?
नाही नाही, पटकन विचार कोणाला मत देणार आहे.
चांगली व्यवस्था केलेली आहे इथे.
झूम घ्या
बायला बोलला ना.
दरवर्षीपेक्षा
जरा. अं, कशी वाटते अहो व्यवस्था?
एकदम चांगली व्यवस्था केली आहे. दरवर्षीपेक्षा खूप चांगली व्यवस्था आहे. सावली वाटते. दरवर्षीच असते.
नक्कीच बघितलं आपण तर या ठिकाणी अनेक इलेक्शन होतात आणि चांगल्या पद्धतीने व्यवस्था करण्यात आलेली आहे. अं, या ठिकाणी दुसरे मतदार आमच्या समेत जोडलेले आहेत. आपलं नाव काय?
इथून.
मनोज काठोळे आमच्या समेत जोडले, जवळ या जरा. मनोज काठोळे आमच्या समेत जोडलेले आहेत आणि त्यांच्याशी हितगुज करूया. लोकसभा, पालघर लोकसभेतील आपण मतदार आहात आणि या ठिकाणी कसं वाटतं तुम्हाला मतदानाच्या लाईनमध्ये उभे राहताना? आतापर्यंत किती मतदान बिलोशी केंद्रामध्ये झालेलं आहे?
आतापर्यंत साधारणतः साडेआठशे नऊशे मतदान झालेलं आहे आणि मतदान तर आपला आपला अधिकारच आहे, त्यामुळे तसा चांगलंच चांगलंच वाटणार. मग
मागच्या लोकसभेपेक्षा यावेळेस लोकसभेला लोकांचा मतदानाचा प्रतिसाद कसा वाटतो तुम्हाला?
मागच्या वेळी वेळेपेक्षा यावेळी चांगलं आहे.
चांगलं मतदान झालेलं आहे, उत्स्फूर्त मतदान आहे.
उत्स्फूर्त उत्स्फूर्त मतदान.
नक्कीच आपण या ठिकाणी मतदारांकडून जाणून घेतलं, चांगली व्यवस्था बिलोशी ग्रामपंचायतनं केलेली आहे. तसे प्रत्येक गावागावामध्ये या ठिकाणी व्यवस्था पाहताना पाहायला मिळते. सकाळपासून मशाल न्यूजवर आपण पाहतायत अनेक गावातील ग्रामपंचायतींनी पाण्याची व्यवस्था, मंडप व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी बघू शकता आपण बघू शकता आपण मतदानासाठी उभे राहिलेले आहेत आणि त्यांची व्यवस्था चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. एक लेडीज लाईन वेगळी स्पेशल ठेवली, एक जेंट्स लाईन ठेवलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने सूचनेचं पालन या ठिकाणी मतदार मात्र घेत आहेत. अगदी दूरवरून आपल्या गावामध्ये लोकशाहीचा जो आपला अधिकार आहे तो न घाल-, घालवता, ती सुट्टी न करता मतदान आपल्या गावात करण्यासाठी आपण यावं या दृष्टिकोनातून आव्हान ग्रामपंचायतनं केलं होतं आणि प्रत्येकाला व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा पाठवलं होतं की आपला अधिकार, आपलं मतदान आपण केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून ती जागरूकता बिलोशी ग्रामपंचायत, बिलोशी मित्र परिवार ग्रुपने मात्र केलेला आहे. त्यांचं मशाल न्यूज नेटवर्ककडनं धन्यवाद. गावागावाच्या आराखड्याच्या रोखठोक बातम्या तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचत राहू. पाहत राहा, ऐकत राहा. मी पत्रकार सूरज पाटील, मशाल न्यूज, पालघर, वाडा.